मी इयत्ता तिसरीत शिकतो. आज मी तुमच्या समोर एक कविता सादर करणार आहे. ती तुम्ही शांततेने ऐकावी ही माझी नम्र विनंती. कवितेचं नाव आहे मराठी भाषा. आमच्या शाळेत बोलली जाते मराठी. मी ही कविता लिहिली मराठी गौरव दिनासाठी. शाळेत मिळते शिक्षण, तिथे साजरे होते सगळे सण. मराठी आहे अभिजात भाषा, म्हणूनच तिला म्हणतात महाराष्ट्राची गुरुभाषा. मातृभाषा आहे आमची मराठी भाषा, म्हणूनच आमच्या रक्तात आहे मराठी भाषा. मराठी भाषा आहे आमची शान. मराठी भाषा साहित्यातील कवी होते महान. धन्यवाद.
आहे. आता मी पाचवीमध्ये शिकते. माझ्या कवितेचे नाव आहे अभ्यासाचा मेळा. अभ्यासाचा मेळा भरला आमच्या या गावी. अभ्यासाचा मेळा भरला आहे आमच्या गावी. इंग्रजी, विज्ञान, गणित यांनी होतो आम्ही ज्ञानी. इतिहासातील साधे भूगोलातील गुरुपे. इतिहासातील साधे भूगोलातील गुरुपे. मराठीतल्या कविता गणितातील गाणे. मराठीतल्या कविता गणितातले गाणे. अभ्यासाच्या मेळ्यात इतक्या सोप्या तर गोष्टी आणि काही गोष्टी अशा ज्या आपल्याला आवडतील. धन्यवाद.
गीत सादर करणार आहे. पंढरपूरचा राजा तो रे, विठ्ठल विठ्ठल जपते रहो रे. जो नाम घेई त्या विठ्ठलाचे, दुःख दूर होई त्या मनुष्याचे. जीवन सारे व्यर्थ होईन, जो नाम नाही घेत त्याचे. जीवन सारे व्यर्थ होईन, जो नाम घेत नाही त्याचे. धन्यवाद.
नसेल कोणी संगतीला जरी चालायचे तुला एकटेच आहे. नसेल कोणी संगतीला जरी चालायचे तुला एकटेच आहे. अपयश तुझे भ्रम असून यशासाठी लागलेली ठेच आहे. यशासाठी लागलेली ठेच आहे.
धन्यवाद.
उठ आता जागा हो, तू तुझ्या स्वप्नांना जागा हो. घडवू स्वराज्याचे उद्याची मा जिजाऊचा शिवबा. धन्यवाद.
स्त्रिया त्यातच एक प्रेमळ बाई. जगात आहेत अनेक स्त्रिया, त्यातच एक प्रेमळ बाई. ही दुसरे कोणी नाही तर आहे आपणा सर्वांची आई. ही दुसरे कोणी नाही तर आहे आपणा सर्वांची आई. नेहमी आपल्याला गोड बोलते, चुकी केल्यावर आपल्याला रागवते. नेहमी आपल्याला गोड बोलते, चुकी केल्यावर आपल्याला रागवते. छान छान रात्री जेवण बनवते आणि आम्हाला खाऊ घालते. छान छान रात्री जेवण बनवते आणि आम्हाला खाऊ घालते. आई असते शीतल छाया, देत असते आपल्याला माया. आई असते शीतल छाया, देत असते आपल्याला माया. आई नाही कोणताही उपाय, आई असते देवाचाच प्रकार. आई नाही कोणताही उपाय, आई असते देवाचाच प्रकार.
विद्यार्थिनी, मी आज आपणासमोर एक गीत सादर करणार आहे. माझ्या गीताचे नाव आहे माझी प्रिय आई. जगात आहेत अनेक स्त्रिया, त्यातच एक प्रेमळ बाई. जगात आहेत अनेक स्त्रिया.
बघ ना त्याच्यात आता दुसरा मागे.
कवितेचे नाव उत्साहाच्या पंखांनी. आकाशात स्वप्नांची उंच भरारी, अडथळ्यांना ठोकत ज्ञानाची बारी. संकट आले तरी हार मानू नका, मनातील ज्योती नेहमी प्रकाशू नका. उद्यासारखे तेज आभाळी उगवते, उद्यासारखे तेज आभाळी उगवते, प्रयत्नाच्या वाटेवर नवे स्वप्न फडकते. उठा धडपडत चालू दे वाट, विश्वास आणि प्रेम करते उन्नत वाट. प्रेरणादायी या वाऱ्यांच्या लहरी यशाच्या शिखरावर घेऊन जाईल खरे. दोष देणे सोपे असते खरे, स्वतःला दोष देणे सोपे असते खरे, पण प्रयत्नानेच बदलते.
घे पुढचं घे ना.
मी आता सातवी या वर्गात शिकते. आज मी तुम्हाला मराठी विषयाची एक कविता सांगणार आहे. कवितेचं नाव आहे मराठी भाषा दिन. मराठी माझी भाषा, संस्कृतीची अनमोल आशा. बोलण्यात गोडवा शब्दात ज्ञान, बोलण्यात गोडवा शब्दात ज्ञान, मराठीचा वाढवू आपण सर्व मान.
तुम्ही पण म्हणणार आहे का? कविता म्हणणार आहे का?
27 फेब्रुवारी दिनाला मराठीचा उत्सव उजाळा. जगभर पोहोचूया ह्या दिनाची शान, सदा राहू मराठी भाषेचा मान.
माझ्या कवितेचं नाव संत गाडगे महाराज. हाती घेऊन झाडू झाडत होते गाव, हाती घेऊन झाडू झाडत होते गाव. खरा संत होता डेंबोजी त्याचे नाव. फाटक्या तुटक्या कपड्यात डोक्यावर गादी घेऊन, फाटक्या तुटक्या कपड्यात डोक्यावर गादी घेऊन समाजकार्य सुरू होते हातावर झाकण जाऊ. थकत नव्हते ते जराही ते अनवाणी फिरून, थकत नव्हते ते जराही ते अनवाणी फिरून, मधुर वाणीने सर्वांना घेतले आपलेसे करून. आद्य श्रद्धा निर्मलाचा घेतला होता ध्यास, आद्य श्रद्धा निर्मलाचा घेतला होता ध्यास. मूर्ती स्वतः नाही शिकले पण चांगले होते तत्व, स्वतः नाही शिकले पण चांगले होते तत्व, प्रबोधनात सारस्वत शिक्षणाचे महत्व.
मी आज तुम्हाला एक कविता सादर करणार आहे. पोरीची पसंती आले की बापाचं काळीज धडधडतं. चिमणी घरटं सोडणार म्हणून आतल्या आत खूप रडतं. हसणे बाबा बाबा एकदम धीर गंभीर दिसू लागतात. पोरीला पाणी मागण्या
म्हणजे महाराष्ट्राची आई. मराठी गाते महाराष्ट्राची पुण्याई. मराठी साहित्यात होऊन गेले लेखक कवी. मराठी साहित्य लेखनासाठी त्यांची साथ आम्हाला हवी. मराठी भाषा गौरव दिन 27 फेब्रुवारीला होतो साजरा. मराठी भाषेतील व्यंगचित्र लोकांना बनवतात हसरा. मराठी भाषेला शिक्षणात आहे खूप महत्त्व. मराठी भाषा शिकवून देते भावनांचे प्रभुत्व. मराठी भाषेला मिळाला आहे अभिजात दर्जा. मराठी भाषिकांमुळेच मिळते महाराष्ट्राला एकजुटीची ऊर्जा.
कित्येकांच्या कानात हेडफोन तर अनेकांच्या हातात मोबाईल फोन, तर काही जण झोपेत व्यस्त. बाजूला काहींचा आहे त्यांचा मित्र बसलेला, अनेक विचारात गुंतलेला. बोलायचं त्याला खूप काही, पण बाजूला असूनही कोणी नाही. तोही कधी असाच व्यस्त असतो, किंबहुना मुद्दामून राहतो, कारण त्यास तिथे गर्दीतला एकटेपणा जाणवतो.
चालवायला नाही चालायला शिकवतो, बोलायला नाही बोलून दाखवायला शिकवतात, खायला नाही खाऊ घालायला शिकवतात, विश्वास मिळवायला नाही टिकवायला शिकवतात, आत्मसन्मान द्यायला नाही कमवायला शिकवतात, शिक्षण शिकायला नाही शिकून घ्यायला शिकवतात, प्रेम मिळवायला नाही वाटायला शिकवतात, नाती तोडायला नाही जपायला शिकवतात, आयुष्य फक्त घालवायला नाही ते जगायला शिकवतात, ते म्हणजे शिक्षक.
चला, शिक्षकांविषयी छान कविता हिने सादर केली. यानंतर गायत्री सुपार.
सखी ग चल एकदा पुन्हा अनोळखी होऊया, पुन्हा नव्याने हे स्वतःलाच गवसूया. हरवलेला आत्मविश्वास चल पुन्हा साधूया, विझवलेल्या आगीला त्या पुन्हा धगधगत ठेवूया. चल शोधूया अस्तित्व स्वतःचे, महत्त्व स्वतःचे पाखरूया. निखाऱ्यांची पायघडी आता चल पुष्पमानात बदलूया. उपभोगाची वस्तू ना मिळकतीचे साधन, ना कुणाची दासी, तू जप स्त्रीत्वाचे आंधन.
रचित कविता सादर करतात विद्यार्थी. त्यांनी लिहिलेल्या कविता आहेत या, स्वतः लिहिलेल्या, त्याबद्दल जोरदार टाळ्या वाजवा एकदा. अश्लेषा इंगळे, वर्ग 9वी ब.
आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, या दोघांचा संगम म्हणजे आई. आई म्हणजे फक्त मायेची सावली नसते, आई म्हणजे कणखर ढाल, उबदार शाल असते. देव फक्त मंदिरात नसतो, आईच्या रूपात तो घरात वावरतो. कधीच न घेता आराम करत असते ती फक्त काम. इतरांच्या सुखाचा विचार करता करता तिला स्वतःचं भान नसतं, पण या सगळ्यात तिला स्वतःचं अस्तित्व लक्षात नसतं. तूच माझ्यासाठी देव पृथ्वीवरचा, तूच माझ्यासाठी साठा सुखाचा, तूच माझ्यासाठी मैत्रीण गोड, तूच माझ्यासाठी मायेची ओढ. ए माझी गोड आई, तू कधी तुझ्या मायेच्या पुताची कमी नाही भासू दिली. कुशीत बसल्यावर तुझ्या विसर पडतो साऱ्या जगाचा.
कवितेचे दोनच कडवी सादर करायची आहेत. आपल्याला वेळेची मर्यादा आहे, तेवढं प्रत्येकाने लक्षात घ्यायचंय. दोन कडवे प्रत्येकाने म्हणायचे. यानंतर रागिणी लोखंडे.
मैत्री. जन्माला आलेल्या प्रत्येकाला नात्याची चादर भेटते, पण मैत्रीचं रेशीम नातं हे स्वतःलाच गुंफावं लागतं. भांडण झालंय, चूक माझी नाही माहीत आहे मला, तरी इगो साईडला ठेवून सॉरी बोलायचं. ते नातं म्हणजे मैत्रीचं असतं. ह्या जगा वेगळं असतं, पण सगळ्यांसाठी साधं असतं, म्हणूनच ते नातं मैत्रीचं असतं. स्वतःपेक्षा जास्त मला जपेल हा विश्वास ज्या नात्यात असतो ते नातं म्हणजे मैत्रीचं असतं. ते नातं म्हणजे मैत्रीचं असतं.
आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आता आपल्या काही दिवसावर परीक्षा आलेल्या आहे. तर एक विद्यार्थी गणपती बाप्पाला विनंती करतोय की बाबा, परीक्षा आलायत आता, मला चांगले मार्क्स पडू दे. परीक्षा आली रे, परीक्षा आली रे, परीक्षा आली रे, परीक्षा आली रे, जो तो पुस्तकात डोके घालून बसला रे, जो तो पुस्तकात डोके घालून बसला रे. जिकडे बघावे तिकडे परीक्षेच्याच गप्पा, जिकडे बघावे तिकडे परीक्षेच्या गप्पा. जो तो विनंती करू लागला, जो तो विनंती करू लागला, चांगले मार्क पडू दे गणपती बाप्पा. विनंती ऐक माझी बाप्पा, ऐक रे बाबा, नको देऊ धोका. विनंती ऐक माझी बाप्पा, ऐक रे बाबा, नको देऊ धोका. एक दे विनंती केल्याचा मोका. पुढच्या वेळेस करेन मी अभ्यास, पुढच्या वेळेस करेन मी अभ्यास. होऊ देऊ नकोस तू फक्त नापास. तूच आहेस आता माझी शेवटची आस, तूच आहेस माझी आता शेवटची आस. करतो तुला वंदन, करतो तुला नमन, होऊ देऊ नकोस फक्त नापास. तूच आहेस माझी शेवटची आस. धन्यवाद.